ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अवैध सिगारेट विक्रीच्या वादातून एका मद्यपीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राजे संभाजी स्टेडियमच्या पाठीमागे असलेल्या टपरीवर केवळ एका रुपयाच्या फरकावरून सुरू असलेला वाद थेट जीवघेण्या हाणामारीत बदलला. काय आहे संपूर्ण प्रकार? सिडको परिसरातील शिवपुरी चौक येथे बापू जगन्नाथ सोनवणे वय 59 हा अपंग टपरी चालक गेली अनेक वर्ष सिगरेट, गुटखा व तत्सम पदार्थ विकण्याचा व्यवसाय करतो. बुधवारी दुपारी 1:30च्या सुमारास विशाल भालेराव वय 50 हा मद्यधुंद अवस्थेत या टपरीवर गेला. त्याने 10 रुपयांची सिगारेट मागितली, मात्र टपरी चालकाने त्यासाठी 11 रुपये मागितले. यावरून भालेराव भडकला आणि टपरी चालकासोबत वाद घालत टपरीची नासधूस करण्यास सुरुवात केली. याचा राग आल्याने टपरी चालकाने भालेरावला काठीने जबर मारहाण केली. डोक्यात जोरदार वार झाल्याने भालेराव रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. तातडीने त्याला खाजगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हा प्रकार केवळ एका रुपयाच्या वादातून घडला की यात अवैध धंद्याचा मोठा हात आहे, हाच खरा प्रश्न. सिगारेट, गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री ही नाशिकसारख्या मोठ्या शहरात खुलेआम सुरू आहे. प्रशासनाचे डोळेझाक धोरण आणि पोलिसांच्या आशीर्वादाने अनेक टपऱ्या, पानटपऱ्या तसेच हॉटेल ढाब्यांवर हा काळाबाजार चाले. या प्रकरणाने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की गुटखा, सिगारेट आणि दारूच्या व्यसनाच्या आहारी गेलेल्या ग्राहकांना अशा टपऱ्यांमधून अधिक दराने माल विकला जातो आणि वादाचे पर्यवसान हिंसाचारात होते. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी सांगितले की भालेरावांच्या मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होईल. त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. सध्या टपरी चालक बापू सोनवणे याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अशा घटनांनी प्रशासनाला मोठा इशारा मिळत आहे. गुटखा व सिगारेटची विक्री कायदेशीररित्या बंद असली तर ती सर्रास सुरू आहे. पोलिसांचे याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष सुरूच असल्याने शहरातील प्रत्येक गल्लीत गल्लीत सिगारेट आणि गुटख्याचे ठोक व्यापारी तयार झाले आहेत. जर वेळीच कडक कारवाई झाली नसती तर अशा घटनांचे प्रमाण वाढणार आहे.
सिगारेट आणि गुटख्याचा हा अवैध धंदा कधी बंद होणार? केवळ वादविवाद आणि हिंसाचारच नव्हे तर शेकडो लोकांचा जीव जाण्याच्या मार्गावर आहे. आता तरी प्रशासनाने जागी होऊन सर्व टपऱ्यांची तपासणी करून सिगारेट गुटख्याच्या काळ्या बाजारावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti news, Nashik.